रामाचा भक्त ऐसा, वाऱ्याचा पुत्र ऐसा, उडवी दाना दान शत्रूची उडवी दाना दान, त्याच्या हृदयी सीताराम बोला जय हनुमान, त्याच्या हृदयी सीताराम बोला जय हनुमान. ए अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एकमुखान बोला बोला जय जय हनुमान, एकमुखान बोला बोला जय जय हनुमान. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. 12 एप्रिल 2025 शनिवारचा दिवस. या दिवशी आलेला आहे हनुमान जन्मोत्सव, पवनपुत्र हनुमानांचा जन्मदिवस. त्यानिमित्ताने आपण या व्हिडिओमध्ये प्रभू रामचंद्रांचे निस्सीम भक्त असलेल्या भगवान हनुमंतांबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊ. तेव्हा सर्वांनी न विसरता हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि कमेंट्समध्ये लिहा जय हनुमान. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, यंदा शनिवारी पहाटे म्हणजे शुक्रवारच्या उत्तर रात्री 3 वाजून 21 मिनिटांनी चैत्र पौर्णिमेचा प्रारंभ होईल व हीच पौर्णिमा शनिवारच्या उत्तर रात्री म्हणजे रविवारची ती पहाट असेल तेव्हा 6 वाजून 26 मिनिटांनी संपेल. शक्ती आणि बुद्धीचा सर्वोत्तम संगम असलेल्या हनुमानांचा चैत्र शुक्ल पौर्णिमेला अंजनी मातेच्या पोटी नाशिकजवळच्या अंजनेरी पर्वतावर जन्म झाल्याची धार्मिक आख्यायिका अतिशय प्रसिद्ध आहे. वानरांचे मुख्य गण महाराज केसरी हे हनुमानांचे वडील होते. हनुमानांना मारुती, बजरंगबली, रामभक्त, अंजनेय, महावीर, पवनपुत्र, पवनसूत, केसरीनंदन अशा अनेक नावांनी ओळखले जाते. हनुमानांचे शस्त्र गदा हे आहे. हनुमंतांना मारुती म्हणण्याची पद्धत केवळ आपल्या महाराष्ट्रातच आढळून येते. हनुमानांना तेल, शेंदूर, रुईची फुले, पाने अर्पण करण्याची परंपरा आहे. हनुमानांना महादेव शिवशंकरांचा अवतार देखील मानले जाते, त्यामुळे त्यांना रुद्र असे देखील संबोधले जाते. शनिवार आणि मंगळवार या दोन दिवशी हनुमानांची पूजा करण्याची पद्धत आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त करून शनिवार हा मारुतीरायांचा वार म्हणून ओळखला जातो. तसेच महाराष्ट्र सोडून इतर राज्यांमध्ये मंगळवार आणि शनिवार हे दोन वार मारुतीरायांची पूजा करण्यासाठी प्रसिद्ध मानले जातात. यंदाचा खास योगायोग असा की ऐन शनिवारच्या दिवशीच यंदाचा हनुमान जन्मोत्सव आलेला आहे. तेव्हा येत्या शनिवारी म्हणजे 12 एप्रिल 2025ला नेहमीपेक्षा थोडंसं लवकर उठून आपली सकाळची नित्याची कामं, दैनंदिन क्रिया थोड्याशा पटापट आटोपून घेऊन सूर्योदय होण्याच्या आत आपली अंघोळ कशी होईल या दृष्टीने प्रयत्न करावे. एकदा की सूर्योदय झाला की लगेचच एका तांब्याच्या तांब्यात पाणी घेऊन त्यामध्ये हळदी, कुंकू, लाल रंगाचं फूल, अक्षता, त्याचबरोबर एक गुळाचा खडा टाकून सूर्यदेवांकडे पाहत, त्याचबरोबर पडणाऱ्या पाण्याकडे पाहत आपल्याला सूर्यदेवांना अर्घ्य देऊन घ्यायचा आहे, त्यांना मनोभावे नमस्कार करायचा आहे. त्याचबरोबर ओम घृणी सूर्याय नमः हा मंत्र स्त्रियांनी म्हणायचा, तसेच पुरुषांनी ओम सूर्याय नमः, ओम भास्कराय नमः, ओम आदित्याय नमः हे मंत्र म्हणून सूर्यदेवांना अर्घ्य देऊन त्यांना मनोभावे नमस्कार करायचा.
कारण चैत्र शुक्ल पौर्णिमेचा सूर्योदय हीच मारुतीरायांच्या जन्माची वेळ आहे असे मानले जाते. बघा, आपण जेव्हा लहान होतो, साधारणतः दुसरी तिसरीला असू, तर आपल्याला गोष्टीच्या पुस्तकामध्ये हनुमान जन्माची एक कथा होती. तुमच्यापैकी बऱ्याच जणांना हनुमान जन्माच्या कथा माहिती असतील, तरी पण आता हनुमान जन्मोत्सव येत आहे, त्यानिमित्ताने मी तुम्हाला त्या दोन कथा अगदी थोडक्यात सांगते. आपल्या घरात लहान मुलं बाळं असतील तर त्यांना या कथा नक्की ऐकवा. त्यातली पहिली कथा अशी की दशरथ राजांनी आपल्याला अपत्यप्राप्ती व्हावी यासाठी गुरूंच्या सल्ल्यानुसार आपल्या तीनही राण्यांसह पुत्रकामेष्टी यज्ञ केला आणि हा यज्ञ संपन्न होताच अग्निदेवांनी प्रसन्न होऊन तीनही राण्यांना एक एक फळ दिलं. त्यातलं कैकेयी राणीचं फळ एका घारीने पळवलं. तर ही घार म्हणजे एक अप्सरा होती, पण ती शापित असल्यामुळे तिला घारीचा जन्म मिळाला होता. घार उडत उडत जाते. इकडे अंजनेरी पर्वतावर माता अंजनी पुत्रप्राप्तीसाठीच भगवान शिवशंकरांच्या नावाने तप करत असतात. तिथे एकही झाड नसतं, पण घारीच्या पायातून ते फळ निसटतं आणि अंजनी मातेच्या हातात जाऊन पडतं. अंजनी माता डोळे उघडतात, इकडे तिकडे बघतात आणि इथे तर कोणतंच झाड नाही आहे, मग आपल्या हातामध्ये हे फळ आलं म्हणजे काहीतरी दिव्य फळ असेल, भगवान शिवशंकरांचा आशीर्वाद असेल, म्हणून त्याही ते फळ ग्रहण करतात आणि भगवान शिवशंकरांच्या कृपेने त्यांना मारुतीरायांसारखा बलवान, त्याचबरोबर बुद्धिवान आणि दिव्य पुत्र प्राप्त होतो. इकडे दशरथ राजांना सुद्धा हा पुत्रकामेष्टी यज्ञ केल्यामुळे देवाच्या कृपेने भगवान श्रीराम, त्याचबरोबर लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न हे चार पुत्र प्राप्त होतात. तर ही झाली पहिली कथा. दुसरी गोष्ट आहे बाल हनुमानांची आणि हनुमानांना हनुमान हे नाव कशावरून पडलं याची. बघा, आपल्या सर्वांच्या घरात लहान मुलं बाळं असतात आणि बालहट्ट कशा प्रकारे आपल्याला पुरवावे लागतात हे सर्वजण जाणतातच. तशाच पद्धतीने हे बाल हनुमान होते. एकदा सूर्योदय होत होता आणि उगवत्या सूर्याकडे पाहून लहानग्या हनुमानांना वाटलं की ते लाल रंगाचं काहीतरी फळ आहे आणि ते मला पाहिजे, म्हणून ते आपल्या आईला सांगतात की आई बघ किती सुंदर फळ आहे आणि मला ते पाहिजे. आई म्हणते, बाळा ते फळ नाही आहे, तर ते उगवते सूर्यनारायण आहेत, साक्षात देव आहेत, तू त्यांना नमस्कार केला पाहिजे. पण बालहट्टापुढे काही चाललं नाही. हनुमानांना वायुपुत्र असं म्हटलं जातं, तर त्यांनी वाऱ्याच्या वेगाने तिकडे जायला सुरुवात केली. सूर्यनारायणसुद्धा चिंतेत पडले आणि खाली सगळेजण चिंतेत पडले की आता या बाळाचं कसं होणार. तिकडे इंद्रदेवांना असं वाटलं की राहू आपल्या दिशेने येत आहे, म्हणून त्यांनी वज्र हनुमानांच्या दिशेने फेकलं आणि ते लहानग्या हनुमानांच्या हनुवटीला लागलं आणि ते बेशुद्ध पडले. म्हणून त्या दिवसापासून हनुमानांना हनुमान हे नाव पडलेलं आहे की ते वज्र हनुवटीला लागलं म्हणून. तर अशा पद्धतीने या दोन बाल हनुमानांच्या, म्हणजे एक त्यातली हनुमान जन्माची आणि दुसरी हनुमान हे नाव कसं पडलं याची कथा आहे. या दोन्ही कथांमधून आपल्याला बरीचशी माहिती मिळते, खूप काही शिकायला मिळतं. आता मी तुम्हाला मारुतीरायांची पूजा या हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी कशी करायची ते सांगते.
आपल्या घरामध्ये जर मारुतीरायांचा फोटो असेल तर आपण काय करायचं, एक पाट घ्यायचा किंवा चौरंग घ्यायचा, त्याच्यावर लाल किंवा पिवळ्या रंगाचं एक आसन अंथरायचं आणि त्याच्यावर तो फोटो स्वच्छ पुसून ठेवायचा. हा फोटो मांडल्यानंतर आपण सुरुवातीला एक दिवा लावून घ्यायचा. तुमच्याकडे जर चमेलीचं तेल असेल तर नक्की वापरा, नसेल तर आपलं गोडे तेल वापरलं तरीही चालेल. फक्त ते खरकटं असता कामा नये, म्हणजे त्याच्यामध्ये जर तुम्ही आधी काही तळण केलेलं असेल तर असं तेल पूजेसाठी वापरत नाही. स्वच्छ तेल तुम्ही त्याच्यासाठी वापरा आणि तो दिवा प्रज्वलित करून घ्या. आणि हनुमंतांना तुम्ही कुंकू तसेच चंदनाचा गंध लावू शकता. लाल पिवळ्या रंगाची फुलं, चमेलीची फुलं मिळाली तर ती फुलं, नाहीतर मग रुईची फुलं, पांढरी रुई असेल किंवा थोडीशी जांभळट रंगाची रुई असेल तिची फुलं किंवा पानांची माळ तुम्ही घालून आणि धूपदीपांनी ओवाळून हनुमानांची पूजा करू शकता. गुळ फुटाणे केळी यांचा नैवेद्य दाखवायचा. हनुमान चालिसा, हनुमानांचा पाळणा श्लोक तसेच ओम हन हनुमतये नमः हा मंत्र देखील म्हणायचा. ओम रामदूताय नमः हा सुद्धा अत्यंत सोपा मंत्र आहे. तुम्हाला हे दोन्ही मंत्र मी स्क्रीनवर देते, जो सोपा वाटेल तो तुम्ही म्हणू शकता. हनुमान चिरंजीवी आहेत, ते स्त्रियांना मातेसमान मानतात, त्यामुळे महिलांनी त्यांची पूजा जरा दुरूनच करावी, फोटोला किंवा मूर्तीला स्पर्श करू नये. तुम्ही जर मंदिरात जाऊन मारुतीरायांची पूजा करणार असाल तर मग मूर्तीवर बऱ्याच ठिकाणी तेल वाहायला आजकाल बंदी असते, मूर्तीची झीज होते म्हणून, तर मग तुम्ही शेंदूर तिथे अर्पण करून देऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही जे काही तेल तुमच्यासोबत नेतात तर ते एखाद्या पंतीमध्ये टाकून तिथे दिवा प्रज्वलित करू शकतात. रुईच्या पानांचा हार देखील तुम्ही मारुतीरायांना तिथे अर्पण करू शकता. गूळ फुटाणे असतील किंवा झेंडूची फुलं असतील, नाहीतर मग तुमच्याकडे लाल रंगाची फुलं असतील तीही अर्पण केली तरी पण चालतं. खास करून नैवेद्यामध्ये गूळ फुटाणे आणि केळी यांचा जास्तीत जास्त मान आहे, तर अवश्य हे पदार्थ न्यायला अजिबात विसरू नका. जे कोणी रुईच्या पानांची माळ घरच्या घरी बनवेल किंवा दुकानातून जरी तुम्ही विकत घेतली तर तुम्ही त्या प्रत्येक पानावर कुंकवाने जर राम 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 हे शब्द लिहिले तर खरंच तुम्हाला भगवान श्रीरामांचा त्याचबरोबर मारुतीरायांचा एकत्रित आशीर्वाद मिळेल. कारण हनुमान जे आहेत ते निस्सीम रामभक्त होते आणि आपण सुद्धा प्रभू श्रीरामांना मनापासून मानतो. तर मग दोन्हींचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्ही हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी हे काम करायला अजिबात विसरू नका. हे तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक ठरू शकतं. आता मी तुम्हाला हनुमान जन्मोत्सवाच्या निमित्ताने शनिवारी म्हणण्याचा एक श्लोक सांगते. म्हणजे हा श्लोक आपण दर शनिवारीही म्हणू शकतो आणि हनुमान जन्मोत्सव ज्या वेळेला असतो तेव्हाही म्हणू शकतो. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमता वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये, श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. तर हा श्लोकसुद्धा तुम्ही अवश्य म्हणा. आणि मी तुम्हाला अगोदर जे मंत्र सांगितले ते दोन्ही मंत्र आणि श्लोक जर का तुम्ही एखाद्या पानावर लिहून घेतले तर तुम्हाला हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी ते नक्कीच म्हणता येईल. एका पौराणिक मान्यतेनुसार हनुमानांची निस्सीम रामभक्ती आणि समर्पण वृत्ती पाहून सीतामातेने त्यांना अमरत्वाचे वरदान दिले आणि हा दिवस नरक चतुर्दशीचा होता असं म्हटलं जातं. त्याचबरोबर सूर्याला गिळंकृत करण्यासाठी गेलेले हनुमान इंद्राच्या वज्रामुळे जखमी होतात. या घटनेमुळे वायुदेव खूप क्रोधित होतात. अखेर सर्व देवतांनी हनुमंताला अस्त्रे, शस्त्रे आणि चिरंजीवत्वाचे वरदान दिले असेही म्हटले जाते. तसेच हनुमंतांच्या खोडकरपणामुळे एका ऋषींनी हनुमानाला शक्तीच्या विस्मृतीचा शाप दिला होता. सीता शोधार्थ समुद्र ओलांडून जाण्यापूर्वी जांबवंतांनी हनुमानाला त्याच्या शक्तीची आठवण करून दिली. मात्र या दरम्यान हनुमंतांनी बुद्धीची अनेक कामे केल्याचे सांगितले जाते. हनुमंतांच्या गळ्यातील जानवे हे ब्राह्मतेजाचे प्रतीक असून हनुमंत हे महादेवाचा अवतार असल्यामुळे त्यात लय करण्याचे सामर्थ्य आहे. रामभक्ती करताना त्याच्यात विष्णुतत्व आल्यामुळे त्यात स्थितीचेही सामर्थ्य आले. हनुमानांमध्ये ब्राह्मतेज आणि क्षात्रतेज दोन्ही असल्यामुळे युद्धावेळी आवश्यकतेनुसार ते त्यांचा वापर करायचे असे सांगितले जाते. महाभारत युद्धामध्ये श्रीकृष्णांनी हनुमंतांना अर्जुनाच्या रथावर स्थान दिले तेव्हा हनुमंतांनी रथ आणि अर्जुन यांच्यावर येणारी अस्त्रे तसेच शस्त्रे हवेतच नष्ट केली होती. हनुमान चिरंजीवी आहेत हे आपल्याला धार्मिक मान्यतांमधून समजलंच. त्यामुळे सर्व हनुमान भक्त असंच मानतात की हनुमान आजसुद्धा आपल्यामध्ये जिवंत आहेत. त्यामुळेच तर या दिवसाला हनुमान जयंती असं न म्हणता हनुमान जन्मोत्सव असं म्हटलं जातं. कारण जयंती कुणाची करतात, जे व्यक्ती आपल्यामध्ये हयात नाही आहेत, पण मग त्यांचा जन्मदिवस जेव्हा येतो तर त्या तारखेला जयंती असं म्हटलं जातं आणि त्यांच्या मृत्यूच्या तारखेला पुण्यतिथी असं म्हटलं जातं. पण हनुमान आपल्यात आजही अस्तित्वात असल्याची मान्यता असल्यामुळे त्यांच्या जन्मदिवसाला हनुमान जन्मोत्सव असंच म्हणावं अशी मान्यता सर्वजण करतात. हनुमानांना लावण्यात येणारा शेंदूर अत्यंत पवित्र मानला जातो. शरीर सौष्ठव कमवण्याची आवड असणाऱ्यांनी हनुमानांची आराधना करावी असे मानले जाते. हनुमान स्तोत्र, हनुमान चालिसा म्हणणाऱ्यांना आत्मिक समाधानाची प्राप्ती होते असे म्हटले जाते. साडेसाती सुरू असलेल्या व्यक्तींनी दररोज किंवा किमान प्रत्येक मंगळवारी, शनिवारी मारुतीचे दर्शन घ्यावे असे सांगितले जाते. हनुमानांना शक्ती, स्फूर्ती आणि ऊर्जेचे प्रतीक मानण्यात आलेले आहे. हनुमान जन्मोत्सव या दिवशी केलेले उपाय अतिशय फलदायी ठरतात. हनुमानजींना संकटमोचक आणि मनोकामना पूर्ण करणारे देव मानले जाते. तर काही सोपे उपाय देखील मी तुम्हाला सांगते. हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी सकाळी लाल फुलांनी हनुमानांची पूजा करा. तसेच ओम हन हनुमतये नमहा या मंत्राचा 108 वेळा जप करा. यातला दुसरा उपाय आपल्याला चांगल्या आरोग्याची प्राप्ती व्हावी यासाठी आहे. तर 12 एप्रिल 2025ला हनुमानांची पूजा करताना त्यांना शेंदूर आणि चमेलीचे तेल अवश्य अर्पण करा. त्यानंतर आपल्या कपाळावर थोडंसं कुंकू लावा, यामुळे रोग आणि व्याधी दूर होतात.
आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी हनुमानांना गूळ आणि हरभरे अवश्य अर्पण करा. म्हणजे जे फुटाणे असतात किंवा भिजवलेले हरभरे आणि गूळ याचा नैवेद्य देखील तुम्ही अर्पण करू शकता किंवा जे भिजवलेले हरभरे असतात ते तुम्ही जरा शिजवून त्याच्यामध्ये थोडासा गूळ मिक्स करून त्याचा नैवेद्य अर्पण केला, तसेच केळी, इतर जे फळं असतात पेरू वगैरे ते देखील अर्पण करू शकता आणि हे तुम्ही गोरगरिबांना देखील दान करू शकता. यामुळे पैशांची चांगली स्थिती निर्माण होते. वाईट शक्ती दूर करण्यासाठी एक उपाय, तर हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी रात्री 9 ते 12 वाजेच्या दरम्यान हनुमान चालिसा 11 वेळा पठण करावा. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण व्हाव्या यासाठी हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी सकाळी 12 वाजेच्या आत वडाच्या झाडाजवळ जाऊन तेलाचा दिवा लावावा. तसेच रामदूत अतुलित बलधामा या मंत्राचा जप करावा किंवा ओम रामदूताय नमः हा मंत्र तुम्ही 108 वेळा म्हणू शकता. ज्यांना वडाचं झाड आसपास मिळणार नाही त्यांनी तुळशीजवळ हा दिवा लावला तरीही चालेल. तर एकदम सकाळी सूर्योदय होतो त्यावेळेलाच तुम्ही तुळशीजवळ हा दिवा लावून द्यायचा. सकाळी विसरलात तर संध्याकाळी दिवे लागणीची वेळ होते तेव्हा तुम्ही हा दिवा लावा आणि ओम रामदूताय नमः हा मंत्र 108 वेळा म्हणा. नजरदोष तसेच वाईट नजरेपासून बचाव करण्यासाठी म्हणून, म्हणजे एक प्रकारे दृष्ट काढण्यासाठी म्हणून तुम्ही शनिवारच्या दिवशी काय करायचं, हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी काय करायचं, एक नारळ घ्यायचा जो पाण्याने भरलेला असायला हवा आणि त्याच्यावर तुम्हाला काळे अख्खे उडीद ठेवायचे आहे. उडदाची डाळ नव्हे तर पाण्याने भरलेला नारळ ज्याला शेंड्या पण असायला हव्या आणि त्याच्यावर काळे उडीद अगदी 4-5 या संख्येत ठेवले तरीही चालेल. आणि असा नारळ लहान मुलांवरून 7 वेळा उतरवायचा किंवा घरातील सर्वांचीच नजर तुम्हाला शनिवारच्या निमित्ताने किंवा हनुमान जन्मोत्सवाच्या निमित्ताने काढायची असेल तर घराच्या वरच्या चौकटीपासून खाली उंबरठ्यापर्यंत तो नारळ तुम्ही 7 वेळा उतरवायचा. त्यानंतर नारळ आणि ते जे उडीद तुम्ही त्याच्यावर ठेवलेले असतात ते सगळंच साहित्य तुम्हाला निर्जन स्थळी किंवा पाण्याच्या ठिकाणी विसर्जित करायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही ते विसर्जन करतात त्यानंतर लगेच घरी यायचं, पुन्हा मागे वळून पाहायचं नाही, वाटेत कुणाच्याही घरी जायचं नाही. घरी आल्यानंतर हातपाय तोंड स्वच्छ धुवायचे, त्यानंतर देवापाशी दिवा लावून नमस्कार करायचा किंवा अगोदरच दिवा लावलेला असेल तर फक्त नमस्कार करायचा आणि त्यानंतरच आपल्या कामाला लागायचं. तर हा अतिशय प्रभावी अचूक असा उपाय आहे शनिवारच्या निमित्ताचा किंवा हनुमान जन्मोत्सवाच्या निमित्ताचा. अवश्य तुम्ही करा, तुम्हाला यामुळे खूप फरक तुमच्या घरामध्ये जाणवेल. संकटमुक्तीसाठी तुम्ही काय करायचं आहे तर तुम्हाला दिवसभरात जेवढ्या वेळेस शक्य होईल तेव्हा तुम्ही श्रीराम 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 किंवा नुसता राम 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 म्हणून जरी जप केला किंवा एखादी वही घेऊन त्याच्यामध्ये राम राम एवढं जरी लिहिलं तरी पुरेसं आहे. कारण भलेही हनुमान जन्मोत्सव आहे पण हनुमान हे रामाचे निस्सीम भक्त होते, त्यामुळे तुम्हीसुद्धा या दिवशी रामनामाचा जेवढा जप कराल तेवढा तुमच्यासाठी फायदेशीर आहे आणि यामुळे तुमच्यावरची जी काही संकटं असतील, विघ्न असतील ती कायमस्वरूपी निघून जातील हे मात्र नक्की.
तर मंडळी, या व्हिडिओत मी तुम्हाला हनुमान जन्मोत्सवाची संपूर्ण माहिती सांगितली, कथांद्वारे ते समजून सांगण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर काही ज्योतिषशास्त्रानुसार, वास्तुशास्त्रानुसार जे उपाय असतात तेही सांगितले. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, माझा प्रयत्न कसा वाटला तेही कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि हनुमान जन्मोत्सवाच्या भरभरून शुभेच्छा.